Tagline tagline.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पैशांचा झालेला गैरवापर आणि evm बाबत व्यक्त केली जाणारी शंका या अशा विविध आरोपांवरून किंवा या मुद्द्यांना धरून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आत्मक्लेश उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणस्थळी आता महाराष्ट्रातली विविध पक्षांमधली दिग्गज नेते मंडळी बाबा आढावांची भेट घेत आहेत. त्यामध्ये विविध जण त्यांना भेटतायत किंवा भेटून गेलेली आहेत आणि किंवा भेटीला देखील येतील. पण यामध्ये एक नाव असं आहे जे नाव नुकतंच मागच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेले ajitpawar हे देखील त्यांना आज भेटून आले. पण अजितदादा भेटले त्यांच्याशी चर्चा केली आणि आपली बाजू मांडून तिथून निघून गेले. म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा जो होता तो संपूर्ण मुद्दा सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोग यांच्याच मागी माती टाकून ते तिथून निघून गेले. खरं तर बाबा आढाव यांनी एक विनोद आधी देखील केला ajitpawar आल्यानंतर त्यांच्या समोर, आणि मग पुढे काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. त्यांना काही आपची मंडळी भेटायला येणार होती असा निरोप आला. त्यावेळी ते म्हणाली, आपची मंडळी म्हणजे महाराष्ट्र तर ऑलरेडी आधीच एक आप आहेत, ते कोण माहितीये का तुम्हाला? त्यावर त्यांनी सांगितलं अजित अनंतराव पवार. म्हणजे अर्थात त्यांनी तसा हा विनोद केला, पण मुळात ajitpawar बाबा आढावांना भेटले ती भेट मात्र सगळ्या नेत्यांपेक्षा वेगळी होती, कारण की जास्तीत जास्त नेते हे महाविकास आघाडीतले होते जे बाबा आढावांना भेटले, कारण की ते त्यांना जे हवेत त्या मुद्द्यांबद्दल आंदोलन किंवा आत्मक्लेश उपोषण करतायत. मूळ मुद्दा म्हणजे अचानक एवढा मोठा सेटबॅक महाविकास आघाडीला कसा बसला, तर evm मध्ये झालेला घोळ आणि पैशांचा झालेला गैरवापर. अजित पवारांनी मात्र हे सगळे मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केला. बाबाच आडा बाबा आढावांच्या स्टेजवरून जनतेनं दिलेला हा कौल कसा योग्य आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. evm मशीनवर दोष का दिला जातोय याबद्दल देखील त्यांनी आपली भूमिका मांडली. या सगळ्याच गोष्टींचा जो आढावा आहे बाबा आढावांच्या भेटीचा तो मी या लाईव्ह मधून करणार आहे. अर्थात नमस्कार, TOP NEWS MARATHI आपण पाहताय आणि मी आहे संदीप चव्हाण. ते आले, भेटले आणि आपली बाजू मांडून निघून गेले. ajitpawar बाबा आढावांना भेटीला जेव्हा गेले त्यावेळी इतर देखील विविध नेते त्या ठिकाणी हजर होते. शिवाय त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांचा देखील त्या ठिकाणी समावेश होता. तिकडे पिंपरी चिंचवडचे मारुती भापकर असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, अशी अनेक नेते त्या ठिकाणी होते. यावेळी अजित पवारांनी पहिल्यांदाच आपली ही भूमिका स्पष्टपणे मांडली की हो, हे खरं आहे की आम्ही लाडक्या बहिणींच्या योजनेमुळं आम्हाला हे चांगलं यश मिळालं, हे त्यांनी स्पष्टपणे कबूल केलं, त्यांनी नाकारलं नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी एवढंही सांगितलं की आमच्यावर जो आरोप केला जातोय की आम्ही प्रलोभन दिलं प्रलोभन दिलं म्हणून लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मतदान केलं, तर तसं काही नाहीये. याच्या आधी देखील विविध सरकारांनी विविध राज्यांमध्ये अशा योजना राबवलेल्या आहेत. त्यांनी विविध योजनांचा देखील आणि राज्यांचा देखील दाखला दिला. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान असतील, कर्नाटकमध्ये congress सरकारने राबवलेलं आहे, तेलंगणामध्ये त्या ठिकाणी राबवलं जात आहे. अशा विविध राज्यांचा, इव्हन केजरीवाल, मग पंजाब असेल किंवा दिल्ली असेल, या ठिकाणी देखील केजरीवालनी अशी प्रलोभनं दाखवली, पण ते त्याला प्रलोभन म्हणत नाहीयेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की योजना आहे, लाभार्थ्यांना काहीतरी फायदा व्हावा यासाठी आम्ही योजना राबवली.
अर्थात जेव्हा लोकसभेला त्यांना पराभव स्वीकारावा लागला, दारुण पराभव स्वीकारावा लागला महायुतीला, तेव्हा अजितदादांनी स्वतः स्पष्टपणे सांगितलं की मी अर्थमंत्री, अर्थ खात्याचा मंत्री होतो, मी त्या फायनान्शियल टीमला घेऊन बसलो आणि स्पष्टपणे त्यांना सांगितलं की बाबा लाभार्थ्यांना आपल्याला लाभ देता येईल अशी काही योजना आपल्याला राबवता येईल का जेणेकरून आपल्याला फायदा होईल, हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळी पंच्याहत्तर हजार कोटी वेगळे काढूयात असं देखील म्हटले आणि पंचेचाळीस हजार कोटी हे लाडक्या बहिणींसाठी आपल्याला तरतूद करावी लागेल. त्यानुसार मग ती इम्प्लिमेंट झाली योजना, त्याचा बेनिफिट झाला. अर्थात यावेळी त्यांनी हा देखील मुद्दा मांडला की मुळात जेव्हा आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी विरोधकांनी आम्हाला तर विरोध केलाच, पण या योजनेला देखील विरोध केला आणि नंतर मात्र हेच आपल्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये यांनीच विषय मांडला की जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही आत्ता जे दीड हजार लाडक्या बहिणीला मिळतात ते आम्ही तीन हजार देऊ. मग हे प्रलोभन नाही का? आणि मुळातच आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत असं म्हटलं म्हणजे आमच्या ऐपतीनुसार, कुवतीनुसार आम्हाला जेवढे वाढवता येतील तेवढे आम्ही वाढवायचा प्रयत्न करू, जेणेकरून तो सहाशे रुपये, जेणेकरून ते एकवीसशे रुपये होते. इव्हन मध्ये दादांना हा प्रश्न देखील विचारला की आता लाडकी बहीण योजना एक्सटेंड होणार का, का ते रेड्यूस केली जाणार? पण त्यावेळी देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की असं काही नाहीये, ही योजना जी चालू आहे ती चालूच राहणार आहे. त्यामुळे आता हा एक मुद्दा तर त्यांनी मांडलाच. दुसरा मुद्दा होता ईव्हीएमचा. यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली, ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आणि सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी एक स्टेटमेंट देखील केलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही जिंकता त्यावेळी evm चांगलं असतं आणि ज्यावेळी तुम्ही हरता त्यावेळी evm वाईट. त्यामुळे ती जी evm विरोधात याचिका होती, evm वापरू नये किंवा बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी अशी जी याचिका होती ती सुप्रीम कोर्टाने नाकारली. त्यात आमचा काहीच भाग नाहीये. मुळातच सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश हा सर्वोच्च आहे. दुसरी गोष्ट, उद्या जर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं तर आम्ही देखील तयार आहोत, आमची तयारी आहे असं देखील त्यांनी सांगितलं. राहिला मुद्दा evm मधल्या घोळाचा. त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की तुमच्याकडे काही हरलेत, आमच्याकडे काही हरले, तुमच्याकडे जे हरलेले आहेत ते आता आम्ही एवढ्या मताने हरलो, तेवढ्या मताने हरलो, म्हणून आता मग पुढे फेर तपासणीसाठी, मतदान फेर तपासणीसाठी ते प्रयत्न करतायत, मतांच्या तपासणीसाठी, फेर तपासणीसाठी, तर ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे, लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. मग आमच्याकडे देखील काही हरलेले आहेत. आता राम शिंदेचा देखील काही मतांनी पराभव झालेला आहे, मग त्यांनी देखील त्या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. तिकडे तर दिलीप वळसे पाटलांचा आंबेगावामध्ये अगदी पंधराशे मतांनी विजय झालेला आहे. मग अशा वेळी आता आम्ही म्हणायचं का evm मध्ये काहीतरी ऍडजस्टमेंट चुकली म्हणून. दुसरी गोष्ट, इव्हन त्यांनी एवढंही सांगितलं, स्वतः माझं मतदारसंघाचं उदाहरण घ्या की मुळातच ज्यावेळी मी लोकसभेला उमेदवार दिला होता त्यावेळी अठ्ठ्याऐंशी हजारांनी आमचा उमेदवार पडला, पण आता मात्र मी जेव्हा विधानसभेत उभा राहिलो त्यावेळी मात्र एक लाखांच्याहून अधिक मताधिक्याने मी निवडून आलो. आता जनतेचा कौल पाच महिन्यांमध्ये बदलला तर जनतेला कोणी विचारायचं की तुम्ही असा कौल का दिला? मुळात हा जनतेचा अधिकार आहे, जनतेने लोक लोकशाही जनतेला अधिकार दिलेला आहे, त्यांनी त्या अधिकाराचा वापर केला. एवढंच कशाला, लोकसभेमध्ये एकदा sharadpawar उभे असताना त्याचवेळी मी विधानसभेला उभा होतो आणि दोन्ही निवडणुकांमधलं जर मतांची तफावत पाहिली तर त्यांना शहाऐंशी हजार मताधिक्यांचं लीड होतं, मला अवघं पन्नास हजार मताधिक्यांचं लीड होतं. त्यामुळे असं वाटलं असेल जनतेला की अजितदादांना विधानसभेत पाठवू नये, पण शेवटी लोकांनी माझ्या बाजूने मतदान केलं आणि मी निवडून आलो. पण त्यांनी असे वेगवेगळे दाखले दिले. ईव्हीएमच्या मुद्द्यांमध्ये जे काही आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत त्या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुळात ज्यावेळी आपण हारतो त्यावेळी आपण ईव्हीएमला दोष देतो आणि ज्यावेळी जिंकतो आपण तेव्हा मात्र evm बद्दल काहीच बोलत नाही. आता लोकसभेमध्ये महाविकास आघाडी जिंकली, आमचा दारुण पराभव झाला, त्यावेळी हेच नेते त्यांनी चकार सुद्धा शब्द त्या evm बद्दल काढला नाही, आम्ही देखील काढला नाही, कारण की आम्ही तो पराभव मान्य केला आणि जनतेने जो कौल कौल दिला तो आम्ही मान्य केला. त्यामुळे जनतेने दिलेला कौल मान्य आहे याच भूमिकेतून आम्ही पुढची निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, जी विधानसभा होती आणि त्या विधानसभेमध्ये जनतेनं आमच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे हे सगळे प्रश्न मांडताना अजितदादांनी स्पष्ट केलं की मुळातच आम्ही ज्या योजना राबवल्या ती कुठल्या प्रलोभनाचा भाग नव्हता. लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी, गरीब वंचित शोषित कुटुंबातील महिलांना लाभ मिळावा यासाठी आम्ही तो प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, याच्या आधी देखील काही योजना राबवल्या गेल्याच होत्या की congress काळामध्ये ए आर अंतुलेंनी साठ रुपयांपासून जी योजना संजय निराधार निराधार गांधी योजना राबवली होती ती आता आम्ही अगदी दीड हजारापर्यंत नेलेली आहे. इव्हन त्यांनी श्रावणबाळ योजनेचा देखील उल्लेख केला. अर्थात त्यावेळी एका महिला पत्रकारांनी देखील त्यांना प्रश्न केला की त्या ज्या काही योजना राबवल्या गेल्या काँग्रेसनं त्या काळामध्ये तेव्हा निवडणुकीच्या तोंडावर राबवल्या गेल्या नव्हत्या. त्यावर अजितदादांनी हे स्पष्टपणे म्हटलं की आम्ही देखील काही निवडणूक तोंडावर आहे म्हणून त्या निवडणुका योजना राबवल्यात असं याचा अर्थ निघत नाही. मुळातच आम्ही गरीब शोषित वंचित महिलांना लाभ मिळावा यासाठी योजना राबवली. आता ती गेम चेंजर ठरली, त्याचा आम्हाला फायदा झाला. मुळात अजितदादांनी सगळे मुद्दे जिथं evm विरोधात आंदोलन चालू आहे त्याच स्टेजवर अजितदादांनी हे सगळे मुद्दे खोडून काढले. आता तिथे अनेक काही सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी देखील प्रश्न विचारले, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील अजितदादांनी उत्तरं दिली. म्हणजे मुळात ज्यांच्या विरोधात तिथं आंदोलन चालू आहे त्यांच्याच आंदोलनाच्या व्यासपीठावर जाऊन दादांनी त्यांनाच ऐकवलं आणि आपले मुद्दे मांडून दादा तिथून निघून गेले. म्हणजे मुळातच अजितदादांनी एक प्रकारे महायुतीचीच बाजू मांडली, कारण की अजितदादांचा पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे. आता जर त्या ठिकाणी बघितलं तर आपण बरेचसे नेते मंडळी त्या ठिकाणी बाबा आढावांना भेटून गेलेली आहे. याच्या आधी आपण पाहिलं विश्वजित कदम भेटून गेले, रोहित पवार भेटून गेले, शरद पवारांनी देखील त्यांची भेट घेतली. आज uddhavthackeray असतील, ajitpawar असतील, सुषमा अंधारे असतील, sanjayraut असतील, या सगळ्यांनी त्यांची भेट घेतली. इव्हन रोहित पवार भेटीला गेले त्यावेळी तो एक मुद्दा देखील उपस्थित झाला की बाबा मग अदानी यांच्याच फायद्यासाठी हे सगळं घडलं का? त्यावेळी बाबा आढावांनी स्पष्ट रोहित पवारांना विचारलं देखील की बाबा आजोबा आणि नातू या अदानींसोबत गाडीतून फिरतात, त्या त्या मुद्द्याचं काय? त्यावर मात्र रोहित पवारांनी कटाक्षाने त्याचं उत्तर देणं टाळलं. म्हणजे मुळातच एके ठिकाणी इकडे विरोध करायचा आणि एके ठिकाणी इकडे बाजू घ्यायची, नेमकं हे काय आहे? म्हणजे हिंडनबर्ग जेव्हा अहवाल आला होता त्यावेळी मात्र शरद पवारांनी थेट यांना फायदा होईल किंवा यांचा लाभ होईल किंवा अदानींना पाठिंबा देईल अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे ही नेमकी भूमिका काय आहे? आणखी एक महत्वाचा मुद्दा, जेव्हा आज uddhavthackeray भेटायला गेले तेव्हा उद्धव ठाकरेंनी तर स्पष्टपणे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी बाबा आढावांच्या या आत्मक्लेश उपोषणाच्या व्यासपीठावरून केली. ते म्हणाले, समजा आता जशी महायुती सत्तेत आली आणि जर आमची महाविकास आघाडी सत्तेत आली असती तर एवढा वेळ तुम्ही दिला असता का? तुम्ही राष्ट्रपती राजवट लागू केली असती. सव्वीस डिसेंबरलाच विधानसभेचा कार्यकाळ संपलेला आहे, सव्वीस नोव्हेंबरला, आणि तो जर कार्यकाळ संपला असेल तर मग तुम्ही त्यावेळी त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती, पण तुम्ही ती का केली नाही? आणि तिकडे जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते आता सरकार स्थापनेचा दावा करण्याचा सोडून अमावस्येचा मुहूर्त शोधून त्यांच्या गावी गेलेले आहेत आणि आता तिकडे काहीतरी करतील आणि काहीतरी वेगळं घडते घडेल अशी त्यांचीच माणसं म्हणतात. त्यामुळे नेमकं चाललंय काय? त्यामुळे मुळातच यावेळी बाबा आढावांचं जे व्यासपीठ आहे ते व्यासपीठ तुमच्या मनातली खदखद व्यक्त करण्यासाठी आहे की मुळातच बाबा आढावांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यांना धरून पुढच्या आंदोलनाची प्रक्रिया ठरवायची यावर आहेत, याकडे मात्र कोणीच लक्ष वेधत नाहीये. तिकडे नाना पटोलेंनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला होता की पाच नंतर एवढं मतदान कसं काय वाढलं, म्हणजे शहात्तर लाख मतदान कुठून आलं, एका तासात नऊ लाख किंवा आणखी त्याच्यावर काही आकडे असतील, एवढं एका तासात मतदान कसं काय होऊ शकतं? त्यावर अजितदादांनी सांगितलं, अहो नाना, पाच नंतर त्या ठिकाणी मतदान वाढलं, रांगाच्या रांगा लागल्या म्हणून इतकं मतदान झालं. सकाळी बारामतीतला पण त्यांनी परत मुद्दा उपस्थित केला की पाच ते सात, सात ते नऊ या दरम्यान अगदी पाच टक्के मतदान झालं होतं, नंतर ते अगदी अकरा टक्क्यांवर गेलं. आम्ही देखील मतदारांना सांगत होतो की बाबा चला मतदान करा, चला मतदान करा, तेव्हा थोडं ऊन आहे थांबा, थोडं जेवायचं आहे थांबा. आता मतदार राजा आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी कधी मतदान करायचा त्याचा अधिकार आहे, तो त्या अधिकाराचा तो वापर करेल. त्यामुळे प्रत्येकानं त्याच्या अधिकाराचा वापर केला आणि या सगळ्यांनी जो जनतेने जो मिळून कौल दिला त्या कौल जो काही दिलेला आहे तो कौल आमच्या बाजूने लागला, यात आमचा दोष काय? पाच महिन्यात जर जनतेचं मत बदललं असेल, जनतेचा कौल बदलला असेल तर त्यात महायुतीचा दोष कसा काय? असा अजितदादांनी स्पष्टपणे त्या व्यासपीठाचा वापर करून आपला मुद्दा मांडला. हे खरं म्हणजे अजितदादांची राजकीय मुत्सद्देगिरी आहे, म्हणजे this is a diplomacy, political diplomacy. आणि दादांनी त्या व्यासपीठाचा असा वापर केला की जेणेकरून तुम्ही जे काही आरोप घेऊन या ठिकाणी आंदोलन करताय किंवा आत्मक्लेश आंदोलन उपोषण करताय त्याला आमचा विरोध नाही, तुम्ही आदरणीय आहात, याच्या आधी देखील आम्ही तुम्ही आम्ही एकमेकांच्या अनेक मुद्द्यांवर भेटलेलो आहोत, चर्चा केलेली आहे. पण आता जो तुम्ही मुद्दा घेऊन आलेला तो लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं आंदोलन चालू ठेवा आणि आंदोलन कोणत्याही परिस्थितीत चिरडलं जाणार नाही याची ग्वाही, याची खात्री देखील अजितदादांनी त्या ठिकाणी देऊन टाकली. म्हणजे एकंदरीतच संपूर्ण हा विचार केला तर या ठिकाणी बाबा आढावांचं व्यासपीठ, त्यांचे मुद्दे कोणते, महाविकास आघाडीचे नेते येऊन त्या ठिकाणी काय भूमिका मांडतायत, इकडे महायुतीचे नेते जाऊन काय भूमिका मांडतायत, हा जर विचार केला तर बाबा आढावांच्या मूळ आत्मक्लेश आंदोलनाकडे कोणी पाहतच नाहीये. कारण की अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आजची तीस तारीख आहे, तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरळ, त्यात बाबा आढाव अगदी म्हणजे ज्येष्ठ वयानं जर आता आपण पाहिलं तर पंच्याण्णव वर्षांचे ते गृहस्थ आहेत आणि या पंच्याण्णव वर्षांच्या या वयात देखील त्यांना जर आंदोलनासाठी बसावं लागत असेल तर खरं म्हणजे ही आपल्या राज्यकर्त्यांची हार आहे. राज्यकर्त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा की खरंच असं होता कामा नये. दुसरी गोष्ट, सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोग यांच्याकडे जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे त्यांना स्वायत्तता दिलेली आहे. आता सुप्रीम कोर्टाचा अधिकार तर सर्वोच्च मानला जातो, त्यांचा निर्णय सर्वोच्च आहे, त्यामुळे त्या पद्धतीने ते ठरवतील. निवडणूक आयोगाचे अधिकार स्वायत्त आहेत, ते त्या पद्धतीने ठरवतील, असं देखील दादांनी स्पष्ट केलं. म्हणजे आता प्रश्न हाच उरलाय की जो तो येतोय आणि बाबा आढावांच्या व्यासपीठावर आपली भूमिका मांडून तिथून निघून जातो, पण मुळात बाबा आढावांनी जे मुद्दे उपस्थित केलेत, मुळातच ज्यांनी सत्तर पंच्याहत्तर वर्ष असंघटित कामगारांचं नेतृत्व केलेलं आहे, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, त्याचं काय? त्यांनी एक वाक्य देखील वापरलं, ते देखील महत्वाचं होतं की सुप्रीम कोर्टाची न्यायबुद्धी आहे ती आम्ही मान्यच करतो, पण जनतेची देखील न्यायबुद्धी आहे आणि ती आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि ती न्यायबुद्धी जागृत ठेवणं हे आमचं काम आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलनाला किंवा आत्मक्लेश उपोषणाला बसलेलो आहोत. आता या उपोषणाचं पुढे काय होणार हा नंतरचा मुद्दा आहे, कारण अजूनही सरकार बनलेलं नाही. आजचा सहावा सातवा दिवस आहे, अगदी जर आपण पाहिलं तर आठवा दिवस, म्हणजे तेवीस तारखेला निकाल लागला आणि आज सातव्या दिवसामध्ये, सातव्या आठव्या दिवसामध्ये आपण आहोत, पण अजूनही मुख्यमंत्री ठरलेला नाहीये. तिघही तीन दिशेला आहेत. तिकडे eknathshinde दरे या त्यांच्या सातारच्या गावी जाऊन बसलेले आहेत, अजितदादा आता पुण्याला येऊन गेले. तिकडे जर आपण पाहिलं तर devendrafadnavis आणखी एका कोणत्या तरी कार्यक्रमात व्यस्त असतील. पण हे सगळे तिन्ही नेते एकत्र येऊन बैठका घेऊन सरकार स्थापन करायचं सोडून आणि यापैकी एखादा जो मुख्यमंत्री होणार आहे त्यानं थेट बाबा आढावांच्या आत्मक्लेश उपोषणाच्या स्थळी जाऊन त्यांचं आंदोलन कसं थांबवता येईल, त्यांना या वयात जो आपण त्रास दिला जातोय आपल्या या सगळ्या गोष्टींमुळे तो त्रास कसा कमी करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण ते मात्र काहीच घडताना दिसत नाही. उलट या ठिकाणी आता एक उद्धव ठाकरेंनी एक प्रश्न देखील उपस्थित केला, जे हरलेले आहेत तेही इथं आहेत आणि जे जिंकलेले आहेत तेही इथं आहेत. त्यामुळे आता जे हरलेले आहेत ते जिंकल्यासारखे इथं आलेले आहेत आणि जे जिंकलेले ते हरल्यासारखे इथे आलेले आहेत. नेमकं घडतंय काय? आता या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं निश्चितपणे आपल्याला या आंदोलनाचं स्वरूप पुढे किती व्यापक होईल यावरूनच कळेल. कारण स्वतः uddhavthackeray यांनी म्हटलेलं आहे, ठिणगी वणवा ठिणगी पडल्याशिवाय वणवा पेटत नाही आणि त्याशिवाय हे आंदोलन त्याचाच एक भाग आहे. आता पुढे आंदोलनाला कसं उग्र रूप येईल, कसं व्यापक स्वरूपात ते होईल, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला निश्चितपणे भविष्यात मिळतील याबद्दल शंकाच नाही. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. सेटिंग तशीच राहू द्या, दहा मिनिटात लगेच दुसऱ्या विषयावर बसूया. हे त्याचं हे केलं थंबनेल ईव्हीएमचं, हा त्याचं थंबनेल करून घ्या, दहा मिनिटात लगेच त्याच्यावर बसूया. ईव्हीएमची मशीन घ्यायची,
शरद नाना पटोले आणि
बाळा फोटो कोणाचे घ्यायचे? ईव्हीएमची मशीन हा तरी चालेल. आपण काय म्हणतो, congressला नकोसं म्हटलंय ना. ऍक्च्युअली आघाडी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पैशांचा झालेला गैरवापर आणि evm बाबत व्यक्त केली जाणारी शंका या अशा विविध आरोपांवरून किंवा या मुद्द्यांना धरून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आत्मक्लेश उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणस्थळी आता महाराष्ट्रातली विविध पक्षांमधली दिग्गज नेते मंडळी बाबा आढावांची भेट घेत आहेत. त्यामध्ये विविध जण त्यांना भेटतायत किंवा भेटून गेलेली आहेत आणि किंवा भेटीला देखील येतील. पण यामध्ये एक नाव असं आहे जे नाव नुकतंच मागच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेले ajitpawar हे देखील त्यांना आज भेटून आले. पण अजितदादा भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि आपली बाजू मांडून तिथून निघून गेले. म्हणजे evmचा मुद्दा जो होता तो संपूर्ण मुद्दा सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोग यांच्याच मागी माथी टाकून ते तिथून निघून गेले. खरं तर बाबा आढाव यांनी एक विनोद आधी देखील केला ajitpawar आल्यानंतर त्यांच्या समोर, आणि मग पुढे काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. त्यांना काही आपची मंडळी भेटायला येणार होती असा निरोप आला. त्यावेळी ते म्हणाली, आपची मंडळी पण महाराष्ट्रात तर ऑलरेडी आधीच एक आप आहेत, ते कोण माहितीये का तुम्हाला? त्यावर त्यांनी सांगितलं अजित अनंतराव पवार. म्हणजे अर्थात त्यांनी तसा हा विनोद केला, पण मुळात ajitpawar बाबा आढावांना भेटले ती भेट मात्र सगळ्या नेत्यांपेक्षा वेगळी होती, कारण की जास्तीत जास्त नेते हे महाविकास आघाडीतले होते जे बाबा आढावांना भेटले, कारण की ते त्यांना जे हवेत त्या मुद्द्यांबद्दल आंदोलन किंवा आत्मक्लेश उपोषण करतायत. मूळ मुद्दा म्हणजे अचानक एवढा मोठा सेटबॅक महाविकास आघाडीला कसा बसला, तर evm मध्ये झालेला घोळ आणि पैशांचा झालेला गैरवापर. अजित पवारांनी मात्र हे सगळे मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केला. बाबाच आडा बाबा आढावांच्या स्टेजवरून जनतेनं दिलेला हा कौल कसा योग्य आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. evm मशीनवर दोष का दिला जातोय याबद्दल देखील त्यांनी आपली भूमिका मांडली. या सगळ्याच गोष्टींचा जो आढावा आहे बाबा आढावांच्या भेटीचा तो मी या लाईव्ह मधून करणार आहे. अर्थात नमस्कार, TOP NEWS MARATHI आपण पाहताय आणि मी आहे संदीप चव्हाण.
ते आले, भेटले आणि आपली बाजू मांडून निघून गेले. Ajitpawar बाबा आढावांना भेटीला जेव्हा गेले त्यावेळी इतर देखील विविध नेते त्या ठिकाणी हजर होते. शिवाय त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांचा देखील त्या ठिकाणी समावेश होता. तिकडे पिंपरी चिंचवडचे मारुती भापकर असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, अशी अनेक नेते त्या ठिकाणी होते. यावेळी अजित पवारांनी पहिल्यांदाच आपली ही भूमिका स्पष्टपणे मांडली की हो, हे खरं आहे की आम्ही लाडक्या बहिणींच्या योजनेमुळं आम्हाला हे चांगलं यश मिळालं, हे त्यांनी स्पष्टपणे कबूल केलं, त्यांनी नाकारलं नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी एवढंही सांगितलं की आमच्यावर जो आरोप केला जातोय की आम्ही प्रलोभन दिलं प्रलोभन दिलं म्हणून लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मतदान केलं, तर तसं काही नाहीये. याच्या आधी देखील विविध सरकारांनी विविध राज्यांमध्ये अशा योजना राबवलेल्या आहेत. त्यांनी विविध योजनांचा देखील आणि राज्यांचा देखील दाखला दिला. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान असतील, कर्नाटकमध्ये congress सरकारने राबवलेलं आहे, तेलंगणामध्ये त्या ठिकाणी राबवलं जात आहे. अशा विविध राज्यांचा, इव्हन केजरीवाल, मग पंजाब असेल किंवा दिल्ली असेल, या ठिकाणी देखील केजरीवालनी अशी प्रलोभनं दाखवली, पण ते त्याला प्रलोभन म्हणत नाहीयेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की योजना आहे, लाभार्थ्यांना काहीतरी फायदा व्हावा यासाठी आम्ही योजना राबवली. अर्थात जेव्हा लोकसभेला त्यांना पराभव स्वीकारावा लागला, दारुण पराभव स्वीकारावा लागला महायुतीला, तेव्हा अजितदादांनी स्वतः स्पष्टपणे सांगितले की मी अर्थमंत्री, अर्थ खात्याचा मंत्री होतो, मी त्या फायनान्शियल टीमला घेऊन बसलो आणि स्पष्टपणे त्यांना सांगितलं की बाबा लाभार्थ्यांना आपल्याला लाभ देता येईल अशी काही योजना आपल्याला राबवता येईल का, जेणेकरून आपल्याला फायदा होईल, हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळी पंच्याहत्तर हजार कोटी वेगळे काढूयात असं देखील म्हटले आणि पंचेचाळीस हजार कोटी हे लाडक्या बहिणींसाठी आपल्याला तरतूद करावी लागेल. त्यानुसार मग ती इम्प्लिमेंट झाली योजना, त्याचा बेनिफिट झाला. अर्थात यावेळी त्यांनी हा देखील मुद्दा मांडला की मुळात जेव्हा आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी विरोधकांनी आम्हाला तर विरोध केलाच, पण या योजनेला देखील विरोध केला. आणि नंतर मात्र हेच आपल्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये यांनीच विषय मांडला की जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही आत्ता जे दीड हजार लाडक्या बहिणीला मिळतात ते आम्ही तीन हजार देऊ. मग हे प्रलोभन नाही का? आणि मुळातच आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत असं म्हटलं म्हणजे आमच्या ऐपतीनुसार, कुवतीनुसार आम्हाला जेवढे वाढवता येतील तेवढे आम्ही वाढवायचा प्रयत्न करू, जेणेकरून तो सहाशे रुपये, जेणेकरून ते एकवीसशे रुपये होते. इव्हन मध्ये दादांना हा प्रश्न देखील विचारला की आता लाडकी बहीण योजना एक्सटेंड होणार का, का ते रेड्यूस केली जाणार? पण त्यावेळी देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की असं काही नाहीये, ही योजना जी चालू आहे ती चालूच राहणार आहे. त्यामुळे आता हा एक मुद्दा तर त्यांनी मांडलाच. दुसरा मुद्दा होता ईव्हीएमचा. यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली, ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आणि सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी एक स्टेटमेंट देखील केलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही जिंकता त्यावेळी evm चांगलं असतं, ज्यावेळी तुम्ही हरता त्यावेळी evm वाईट. त्यामुळे ती जी evm विरोधात याचिका होती, evm वापरू नये किंवा बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी अशी जी याचिका होती ती सुप्रीम कोर्टाने नाकारली. त्यात आमचा काहीच भाग नाहीये. मुळातच सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश हा सर्वोच्च आहे. दुसरी गोष्ट, उद्या जर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं तर आम्ही देखील तयार आहोत, आमची तयारी आहे, असं देखील त्यांनी सांगितलं. राहिला मुद्दा evm मधल्या घोळाचा, त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की तुमच्याकडे काही हरलेत, आमच्याकडे काही हरले, तुमच्याकडे जे हरलेले आहेत ते आता आम्ही एवढ्या मतांनी हरलो, तेवढ्या मतांनी हरलो, म्हणून आता मग पुढे फेर तपासणीसाठी मतदान फेर तपासणीसाठी ते प्रयत्न करतायत, मतांच्या तपासणीसाठी फेर तपासणीसाठी, तर ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे, लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. मग आमच्याकडे देखील काही हरलेले आहेत, आता राम शिंदेचा देखील काही मतांनी पराभव झालेला आहे, मग त्यांनी देखील त्या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. तिकडे तर दिलीप वळसे पाटलांचा आंबे गावामध्ये अगदी पंधराशे मतांनी विजय झालेला आहे. मग अशा वेळी आता आम्ही म्हणायचं का evm मध्ये काहीतरी ऍडजस्टमेंट चुकली म्हणून. दुसरी गोष्ट, इव्हन त्यांनी एवढंही सांगितलं, स्वतः माझं मतदारसंघाचं उदाहरण घ्या की मुळातच ज्यावेळी मी लोकसभेला उमेदवार दिला होता त्यावेळी अठ्ठ्याऐंशी हजारांनी आमचा उमेदवार पडला, पण आता मात्र मी जेव्हा विधानसभेत उभा राहिलो त्यावेळी मात्र एक लाखांच्याहून अधिक मताधिक्याने मी निवडून आलो. आता जनतेचा कौल पाच महिन्यांमध्ये बदलला तर जनतेला कोणी विचारायचं की तुम्ही असा कौल का दिला? मुळात हा जनतेचा अधिकार आहे, जनतेने लोक लोकशाही जनतेला अधिकार दिलेला आहे, त्यांनी त्या अधिकाराचा वापर केला. एवढंच कशाला, लोकसभेमध्ये एकदा sharadpawar उभे असताना त्याचवेळी मी विधानसभेला उभा होतो आणि दोन्ही निवडणुकांमधलं जर मतांची तफावत पाहिली तर त्यांना शहाऐंशी हजार मताधिक्यांचं लीड होतं, मला अवघं पन्नास हजार मताधिक्यांचं लीड होतं. त्यामुळे असं वाटलं असेल जनतेला की अजितदादांना विधानसभेत पाठवू नये, पण शेवटी लोकांनी माझ्या बाजूने मतदान केलं आणि मी निवडून आलो. पण त्यांनी असे वेगवेगळे दाखले दिले. ईव्हीएमच्या मुद्द्यांमध्ये जे काही आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत त्या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुळात ज्यावेळी आपण हारतो त्यावेळी आपण ईव्हीएमला दोष देतो आणि ज्यावेळी जिंकतो आपण तेव्हा मात्र evm बद्दल काहीच बोलत नाही. आता लोकसभेमध्ये महाविकास आघाडी जिंकली, आमचा दारुण पराभव झाला, त्यावेळी हेच नेते त्यांनी चकार सुद्धा शब्द त्या evm बद्दल काढला नाही, आम्ही देखील काढला नाही, कारण की आम्ही तो पराभव मान्य केला आणि जनतेने जो कौल कौल दिला तो आम्ही मान्य केला. त्यामुळे जनतेने दिलेला कौल मान्य आहे याच भूमिकेतून आम्ही पुढची निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, जी विधानसभा होती आणि त्या विधानसभेमध्ये जनतेनं आमच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे हे सगळे प्रश्न मांडताना अजितदादांनी स्पष्ट केलं की मुळातच आम्ही ज्या योजना राबवल्या ती कुठल्या प्रलोभनाचा भाग नव्हता, लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी, गरीब वंचित शोषित कुटुंबातील महिलांना लाभ मिळावा यासाठी आम्ही तो प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, याच्या आधी देखील काही योजना राबवल्या गेल्याच होत्या की congress काळामध्ये ए आर अंतुलेंनी साठ रुपयांपासून जी योजना संजय निराधार निराधार गांधी योजना राबवली होती ती आता आम्ही अगदी दीड हजारापर्यंत नेलेली आहे. इव्हन त्यांनी श्रावणबाळ योजनेचा देखील उल्लेख केला. अर्थात त्यावेळी एका महिला पत्रकारांनी देखील त्यांना प्रश्न केला की त्या ज्या काही योजना राबवल्या गेल्या काँग्रेसनं त्या काळामध्ये तेव्हा निवडणुकीच्या तोंडावर राबवल्या गेल्या नव्हत्या. त्यावर अजितदादांनी हे स्पष्टपणे म्हटलं की आम्ही देखील काही निवडणूक तोंडावर आहे म्हणून त्या निवडणुका योजना राबवल्यात असं याचा अर्थ निघत नाही. मुळातच आम्ही गरीब शोषित वंचित महिलांना लाभ मिळावा यासाठी योजना राबवली. आता ती गेम चेंजर ठरली, त्याचा आम्हाला फायदा झाला. मुळात अजितदादांनी सगळे मुद्दे जिथं evm विरोधात आंदोलन चालू आहे त्याच स्टेजवर अजितदादांनी हे सगळे मुद्दे खोडून काढले.
आता तिथे अनेक काही सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी देखील प्रश्न विचारले, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील अजितदादांनी उत्तरं दिली. म्हणजे मुळात ज्यांच्या विरोधात तिथं आंदोलन चालू आहे त्यांच्याच आंदोलनाच्या व्यासपीठावर जाऊन दादांनी त्यांनाच ऐकवलं आणि आपले मुद्दे मांडून दादा तिथून निघून गेले. म्हणजे मुळातच अजितदादांनी एक प्रकारे महायुतीचीच बाजू मांडली, कारण की अजितदादांचा पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे. आता जर त्या ठिकाणी बघितलं तर आपण बरेचसे नेते मंडळी त्या ठिकाणी बाबा आढावांना भेटून गेलेली आहे. याच्या आधी आपण पाहिलं विश्वजित कदम भेटून गेले, रोहित पवार भेटून गेले, शरद पवारांनी देखील त्यांची भेट घेतली. आज uddhavthackeray असतील, ajitpawar असतील, सुषमा अंधारे असतील, sanjayraut असतील, या सगळ्यांनी त्यांची भेट घेतली. इव्हन रोहित पवार भेटीला गेले त्यावेळी तो एक मुद्दा देखील उपस्थित झाला बाबा मग अदानी यांच्याच फायद्यासाठी हे सगळं घडलं का? त्यावेळी बाबा आढावांनी स्पष्ट रोहित पवारांना विचारलं देखील बाबा आजोबा आणि नातू या अदानींसोबत गाडीतून फिरतात, त्या त्या मुद्द्याचं काय? त्यावर मात्र रोहित पवारांनी कटाक्षाने त्याचं उत्तर देणं टाळलं. म्हणजे मुळातच एके ठिकाणी इकडे विरोध करायचा आणि एके ठिकाणी इकडे बाजू घ्यायची, नेमकं हे काय आहे? म्हणजे हिंडनबर्ग जेव्हा अहवाल आला होता त्यावेळी मात्र शरद पवारांनी थेट यांना फायदा होईल किंवा यांचा लाभ होईल किंवा अदानींना पाठिंबा देईल अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे ही नेमकी भूमिका काय आहे? आणखी एक महत्वाचा मुद्दा, जेव्हा आज uddhavthackeray भेटायला गेले तेव्हा उद्धव ठाकरेंनी तर स्पष्टपणे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी बाबा आढावांच्या या आत्मक्लेश उपोषणाच्या व्यासपीठावरून केली. ते म्हणाले, समजा आता जशी महायुती सत्तेत आली आणि जर आमची महाविकास आघाडी सत्तेत आली असती तर एवढा वेळ तुम्ही दिला असता का? तुम्ही राष्ट्रपती राजवट लागू केली असती. सव्वीस डिसेंबरलाच विधानसभेचा कार्यकाळ संपलेला आहे, सव्वीस नोव्हेंबरला, आणि तो जर कार्यकाळ संपला असेल तर मग तुम्ही त्यावेळी त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती, पण तुम्ही ती का केली नाही? आणि तिकडे जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते आता सरकार स्थापनेचा दावा करण्याचा सोडून अमावस्येचा मुहूर्त शोधून त्यांच्या गावी गेलेले आहेत आणि आता तिकडे काहीतरी करतील आणि काहीतरी वेगळं घडते घडेल अशी त्यांचीच माणसं म्हणतात. त्यामुळे नेमकं चाललंय काय? त्यामुळे मुळातच यावेळी बाबा आढावांचं जे व्यासपीठ आहे ते व्यासपीठ तुमच्या मनातली खदखद व्यक्त करण्यासाठी आहे की मुळातच बाबा आढावांनी जे मुद्दे उपस्थित